कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीच्या वतीनं सदिच्छा भेट सणउत्सवाच्या पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. मदनी चॅरिटेबल ट्रस्टने नेहमीच सामाजिक बांधिलकी मानत सर्व धर्मीय लोकांना नैसर्गिक आपत्ती कोरोनासारख्या काळात मोलाची मदत केली आहे. याबाबत पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी यापूर्वीच मदनी ट्रस्टच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे. नुकताच गणेशोत्सव, ईद, ईद ए मिलाद आणि यासारखे अनेक सण शांततेत आणि उत्साही वातावरणात पार पडलेत. यासाठी पोलीस प्रशासनाने मोठे कष्ट घेऊन आपले कर्तव्य पार पाडले. याबद्दल मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांचे तसेच पोलीस प्रशासनाचे आभार मानले. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सय्यद सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांच्यासोबत त्यांनी सध्याच्या परिस्थितीसंबंधी चर्चा केली. तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने जात केल्या जात असलेल्या प्रयत्नांची माहिती देऊन डॉल्बी डीजे लेझर याविषयी सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन मानवी शरीरावर त्याचे होणारे दुष्परिणाम याविषयी प्रबोधन करावे असे मत व्यक्त केले. नुकताच सांगलीच्या कृष्णा नदीला महापूर येऊन गेला. या काळात मदनी ट्रस्टने केलेल्या कार्याची माहिती त्यांनी आवर्जून घेतली. मदनी चॅरिटेबल ट्रस्टने सातत्याने विधायक कार्य केलेलं असून त्या सातत्य राहावे अशी सदिच्छा श्री सुनील फुलारी यांनी व्यक्त केली.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.